आत्या गॅस फुटला, आत्या वाढतोय.
आता बघ मी कशी पाडीते मेहंदी. मी चहा पाजलाय आणि तुला हे जायचं असलं तर.
नीट करा ना आत्या, द्या ना ओ माझ्या लाडाच्या आत्या बाई, द्या ना ओ चहा.
रेशमे, ए रेशमे, कुठं गेली काय जुनी? एकदा गेली की तिचा पत्त्याच नसतोय, तास दीड तास. मेहंदीचे कोण आणल्यात दोन काढीन म्हणले येरवाळी, परत उद्या ते ह्यानी जमायचं नाही, हे आणायचं ते आणायचं ते आणायचं, दुखला लागलाय.
अरे देवा, झोपलं आत्या, लय डुकल्या हाणून राहिल्या.
अगं कुठं गेलते कवाची तासभर झालं बोंबलत होते रेशमे रेशमे.
हा होय, थोडा फेरफटका आणत होते.
मला वाटलं फेरफटका माराय गेल्यात.
तुम्हाला मग एवढी काय आठवण झाली तेव्हा?
अगं ते दोन मेहंदीचे कोण आणून ठेवलेत, मेहंदी काढ बरं माझ्या हातावर.
मेहंदी
आता पंचमी नाही का आली?
ते कोण तर मी घेऊन गेले होते, मी मेहंदी काढली.
आणि तो नेलता काय कोण तो नेले आणि ह्याच्यात काय ठेवलंय?
हा,
मला वाटलं आले चदरपटा करून,
मला काय माहित आत्या, मला वाटलं तुम्ही माझ्यासाठी आणले ते कोण, मला काय माहित तुम्हाला काढायची.
आणि मग सगळेच संपायचे सांगितले होते का तुला?
आता एवढी मेहंदी काढली म्हणल्यावरती बघा ना, इकडून काढलं, हे फुल काढलं, हे भरलं, इकडून काढली अशी.
पायावर काढायची होती,
पायावर लग्नात काढली होती ना माया,
मग काय ना आता मी पिसाळ्यावानी दोन दोन हातावर हितवर काढीत असतात का मेहंदी?
आता कशाला आता काढली ना, जाऊ द्या ना, सारखं बाजूला. एक तर मेहंदीने मला सुधरा नाही काही, तुम्हाला तसं कोण बघायचंय व मेहंदी काढायची.
का बरं आमचा जीव नाही होय, म्हातारे झाले की लगेच असे तिरडी न्यायची काय त्यांची?
उद्या नागपंचमीला मला म्हणते बघा सुनबाई, बघा सुनबाई, तुम्हाला काय म्हणते बघा डंगरी.
हा का? लाज तरी वाटते का डंगरी म्हणायला? सगळ्या ह्याच्यावर राज करती डंगरी म्हणती, तू नाही व्हायची डंगरी.
नाही मग मी झाल्यावर मला नाही म्हणायचे का?
हा ना, हा लाजा वाटत नाही, मग नीट बोलाव डंगरी नि बिंगरी.
म्हणते की नाही सांगा मग तेच संपला विषय.
उद्या बघते ना पन्नास नाव कशी घेती सणासण. हा हा का बरं?
पन्नास एवढे नाव मी नसते घेत, उद्याच्या उद्या बघू.
मग त्याला म्हणते डंगरीचा जोर आहे.
हम्म बघू ना उद्या किती गाणे म्हणणार आहेत तुम्ही.
हा जाऊ दे त्या बाकीचं, काढ माझ्या हातावर आणती मेहंदी.
कुठून आणायची आता?
तुला वाटलं नाही का सासूच्या हातावर काढावं चार पाच मोठाले मोठाले असे टिपके?
बरं काढू थोड्या वेळच्याने, मी आणन, कोण आणन तवा काढू. एक काम करा ना आत्या, मी दीड तास झाले त्या पार्लरवाल्याने मला जे असं धरून ठेवलं होतं आणि मी अशी बसले होते ना, अशीची अशी बसले होते दीड तास, हालता याय नाही काय नाही, ह्याला नाही गेले मी, पाणी नाही पेले, काय माही हाल मुंग्या पायात, काय सांगू तुम्हाला.
मग काय करू?
चहा द्या ना एक कप.
हा चालेल. मला बोलायचं तर खुर्ची घेऊन आले असते तुला खुर्चीवर बसायला. राजराणी नाही रे.
राजराणी कसलं?
हा मग तेच ना.
आत्या द्या ना, ओ माझ्या लाडाच्या आत्या बाई द्या ना चहा.
आधी माझ्या हातावर मेहंदी काढ.
मी तुमची मेहंदी काढन आणि ती पण एवढी भारी आहे, अशीच मेहंदी काढन, अरबी मेहंदी, अरबी मेहंदी काढते जा. तुमच्या टिपके नाही मांडायचे.
धर धर ना.
मला आधी वाटलं धरा म्हणताय काय.
नाही नाही धर म्हणलं. आणि इकडं
आत्या मै सगळी मेहंदी पुसली.
हात पुसतो.
काय फायदा, काय फायदा, एवढ्या कष्टाने काढली, एवढे पैसे घातले तर.
दोन हाताला लावित का?
द्या पाजा थोडा चहा.
धर.
थांबा, खाली करा ना थोडा आत्या.
हा
अरे देवा, होट भाजले आत्या.
अगं बाई हाताला लावली मेहंदी, थोबाडाला लावली वय. फुकर मार ना. हमे फुको फो फो धर
नको, थुकल्या थुकल्या अर्ध्या त्याच्या थुकल्या पार.
फुक
जीवई लाविता आणि जीवई घेता.
धर पी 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 पी.
अद्रक टाकायचं ना थोडं.
अगं बाय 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 बाय, लाज नाही लाजीला. आणि तेल लावा ते ह्याला म्हणतात भाजीला.
भाजीला म्हणता का आता? नाहीतर काय. हम्म बस झालं.
आणि रेशमे दोन हाताला लावले. आता मी चहा पाजलाय आणि तुला हे जायचं असलं तर
ते नको, ते कशाला तुम्ही कशाला तुम्ही जमाय तिकडं, मी मेहंदी वाढवते जा तिकडं.
कवर हे चंद्रपट्टा घेऊन बसती काय जुनी. सहा वाजत आल्यात. ए रेशमी
मेहंदी मेहंदी काय केली
भूतावणी काय वरडती? अगं किती वाजल्या बघ ना.
कुठे? किती
आता सुकलंय ना ते,
थोडं राहिलंय अजून, मग ती काळी होत नाही.
काळी होत नाही. लाव ना ते साखराचं पाणी, साखराचं पाणी कालच्या वाणी.
केलं लय साखरेचं पान लावलंय, चार पाच वेळेस लावलंय.
हा
बघा ना ते उद्या कशी काळी भांगार होत असती मै मेहंदी, एकदम भारी, तुमच्यापेक्षा काळी.
होईन ना काळी. तेच लावला, ह्याचा धूर लाव, त्याचा धूर लाव, त्यांनी काळी होती. बघ का नाही आता मी कशी मेहंदी पाडी ते.
मग एवढं लावून काळी नाही करायची तर काय करायचं? तुमचं पोरगा करते का मायावर प्रेम? जर करत असता तर काळी भंगार झाली असती काळी न लावता, पण नाही, मै मेहंदी नाही होत काळी.
आता काय बाकी राहिलंय प्रेम करायचं? काय करीत नाही.
हम्म काय नाही काय नाही, तुमची मेहंदी कस काय काळी होती मग?
हा बघते ना आता, बघ ना मग त्याच्यासाठी म्हातारी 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 म्हणते ना.
मग
हा आणि चल मला काढ मेहंदी कोण आणून.
काय तुम्हाला मी मगाशी म्हणलं नाही का, ते दुकानाला फोन लावला होता, कोण सगळे संपले सणासुदीमुळं.
कोण आण ना. काय डबल तोंडाची आहेस ग तू.
का काय झालं?
हा आता ती माणशी यायची उद्या, हा तिची सासू यायची, ती नटून खटून येईन. हा मला टोमणे माझ्या पुढं अशी अशी नटन.
अयो तुमची तुमची येईन बाई येणार आहे व्हय?
मग तुला लय गुदगुले झाले.
आता नाही, मागच्या वेळेस आठवलं येईन बाई आलते ते.
रेशमे तुला सांगते, तिच्या ना ह्याला लागायचं नाही, कुशीला लागायचं नाही, कानाला फुसफुस केलं की तो दाबड हानी ते मी सणासुदीच.
मी कशाला काय करीन, ती म्हातारीतली डेंजर आहे बा, आपण नाही नादी लागत.
हा त्या पोरीला टोमणे टामणे देती मानशीला. माझं लेकरू यायचंय, खाऊ दे दोन घास पोळ्याची.
चालतंय ना, मी कुठं काय म्हणते.
पंचमीचा झोका खेळाय येत असतात माहेराला, तुला तर नाही माहेर कधी येरबळ.
अयो अयो काय पाठवलंय मला माहेराला, काय पाठवलंय माहेराला, एवढं नाचले मी, पण काय म्हणतात ना, काही फायदा नाही त्या गोष्टीचा.
हा हा जा ना उद्या जा. हा
कोण नाही पाठवत मला, म्हणून मी माझ्या हाऊस मौसीतच करून घेत असते.
हा ते म्हणतात ना नाच रे उद्या मारतोय उद्या, तस.
हम्म
हा आता बघ मी मेहंदी पाडी ती कशी दाखविते तुला.
तुम्हाला येईन का मेहंदी पाडता? राहू द्या ना आता तुम्ही काही पण, ते जुन्या काळात होतं मेहंदी पाडायचं.
काय म्हणले?
तुम्हाला येईन?
काय झालं? हा माझी आजी कशी मेहंदी पाडीत होती तुला माहित आहे का? ते दोन डोक्यात धरलेले मी.
हा
हा आम्ही अशी वरबडून आणायचो, वाटायचो.
काय आणायच्या वर पाडून?
ती मेहंदीचं झाड नव्हतं का पहिले?
हा मग असं म्हणा ना.
मेहंदीच्या अशी ओली आणायचो वरबाडून, पाट्यावर वाटायचो आम्ही.
हो काय?
आणि ते बी असे प्लास्टिकचे कागद घालून वाटायचो, लाल व्हावं नाही म्हणून. वाटता वाटता लाल व्हायची. असा गोळा काढायचो, वाटीत ठेवायचो, मग काट टाकायचो.
हा मग
ते चिमण्याचे नाही का आम्ही ते ही केलेले त्यांनी, ते आणायचो चिमण्याचं टाकायचो त्यात.
काय चिमण्याचं गु?
हा अगं लय रागायची मी ती तवा.
अरे देवा, काही म्हणता तुम्ही, काही म्हणता, चिमण्याचं गु टाकून रंग मग तुम्ही लावायचं का हाताला मग?
हा विचार कोणाला बी. आणि मग
आत्या चिमण्याचं गु लावायचं हाताला?
अगं हसत नाही, शपथ अगं शपथ टाकायचो.
खरं?
आणि मग आमची आई करायची, आजी गोदड्या खराब होत्या म्हणून आमच्या बापाचं ते धोतार फाडायचे आणि असे हात बांधायचे.
हा
हा असे हात बांधायचे. आणि सकाळच्या बारीक कुणाची नाही रंगली, दाखव मेहंदी, दाखव
हा सगळे सगळे ते तर अजून बघायचे ना, तसं नाही का कोणाची किती रंग,
दाखव दाखव मेहंदी, असे हात कर हात कर हो.
म्हणजे रंगलेली तसं असतं का?
हा मग आम्ही थुकायचो एकीमेकीच्या हातावर.
हा
आणि काड्याच्या पेटीने नाही का असे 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 टिपके द्यायचं.
टिपके.
अगं कवा तवाची मेहंदी, आताची मेहंदी वय आणा कोण आरबी काढा सरबी काढा आणि पोपडे निघाते, हाताचे पोपडे निघाते.
मग कोण नव्हते होय तेव्हा?
आता बघ मी कशी पाडीते मेहंदी.
आता मला पण शिकवा ना.
यायचं नाही तू माझ्या माग.
अहो शिकवा ना मला पण. आता हे काय करू राहिलं नेमका?
तू बघ आता ही मेहंदी कशी करते मी. हे गुळ आहे आणि हो की ही वाळल्या मेहंदीचे नाही ते पानं वरबडून आणलेली, त्याची पावडर हे मिक्सर मध्ये केली, काय नाही त्याच्यात.
दिसतोय मला त्याची पावडर का? मग त्याच्यात काहीच नाही,
हो का आता गॅस पेटीला.
म्हणजे एवढ्या दोन्हीनीच होईन का?
हा तुला शिकवायचे नव्हते, मला लय धोका देतीस तू. एक तवा तापला आता.
गॅस कमी करू?
नको करू जास्त, ते जळण.
आता मेहंदी टाकायची.
हा हे हे अशी टाकायची.
हम्म हम्म
कमी कर गॅस.
कशाला ठेवायचं?
हे असं झाकायचं
ताट कमून
आणि मग हे ताट झाकलं ना, मग ते घाम येतो का वर, वाफ त्याची, आणि मग त्याला ते ही मेहंदी तयार होती, लाल बुंद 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 येत त्याला.
वाप हा. अरे बापरे आत्या गॅस फुटला.
हा
आत्या वाटतंय काय झालं? आत्या सगळं फुटलं, सगळं फुटलं.
अगं तुला काय म्हणू सका, सरक
काय झालं ते? अय्यो काय झालं? काय म्हण मेहंदी पाडता येते.
कमी करते.
बंद करू का बाई? थांबा, धरा एक चिमट्याने पकडा. काय झालं काय माहित बाई.
चिमटा कुठे?
चिमटा कुठे? तुमच्यामुळं मला काय सुधरा नाही. बापरे असं मेहंदी पाडणं असतं काय हे? हा झालं नाही, झालं होय? <laughs> काय केलं आत्या?
गप. तुला काय म्हणू सका, राहू दे.
ते काय आहे?
अगं ते गुळ बरोबर नाहीत आजचे, आजकालचे गुळ आहेत ते ह्याचे, त्यांनी वाई नाही, नाही तर अशी मस्त होती. हो हस,
नाही काढा टिपके काढा म्हणून टिपके ना. आता मी हे करीते ते करीते, तुझ्या बागशा भारी रंगात ना टिपके काढीन.
ते कोण आण आणि माझे टिपके काढ.
जुना जमाना गेला त्या कोणावरच आलाय की नाही? आणि चला आता मेहंदी काढायला मी आणते कुठून तरी.
घोडीच आहे बाया,
अहो तुम्हाला मी खोट बोलले होते. हे बघा इथं लपून ठेवला होता कोण. धरा कोण ठसका मा जीव चाललाय. चला तुमची मेहंदी काढ
किती खोटी ग तू रेशमे.
कमून. चला मेहंदी काढते चला.
आणि एवढी करीते मी तुझ्यासाठी धरपड धरपड, हा बडबड करते, पण मनात माझ्या तसं नाहीये. आणि खुशाल कशाला मी झक मारली असती ती आणि मुंबई पाहिली असती.
नाहीये चला चला. बरं चला ना, मला कळलं ना तुम्हाला काही येत नाही. आणि म्हण मेहंदी पाडिते मेहंदी पाडिते.
काढी ती काढी ती.
बरं सगळा धूर केला अख्ख्या घरात. नीट हात करा ना आत्या.
हम्म.
अशी मेहंदी काढणार काय?
हम्म.
म्हणून मला लय कंटाळा येतो. नीट करा ना, नीट करा ना. काय
हात फोडी ती काय माझा.
नाही सरळ का
आता ही कोणची मेहंदी काढणार? असं मोडी घेत काय सासूचा हात?
तुम्हीच मोडला आता अर्धा, तर तुम्हीच वाढलाय त्याला. सरळ धरते.
काढायची तर नीट काढ, नाही तर काढू नको. तू आलीस ना काढून बस झालं.
न नको काढू का मग?
म्हातारीच आहे मी, कोण नाही मला बघायचं, राहू दे. आणि इकडे मी
चला मग डाळ भात बनवते. जाऊ का स्वयंपाक करायला?
बनव, काढ
बन लागत तर लई. अहो आपल्या बायकांचे असे नाद असते, ते करायचे असते. उलट किती भारी वाटत आहे, मस्त वाटत.
ते तुझ्यासारखं काढ की फुल, ते अरबी का काय.
होय. हा काढू राहिले. कसं आहे, भारी आहे की नाही? मग हात कसा चालतो. पण आत्या मी सगळ्यांना सांगत नाही बाई की मला मेहंदी येते. जे ना ते येत आणि मला काढा आणि मला काढा, म्हणून मी सांगते कोणाला येतच नाही, लय डोक्याला ताप होतो. आता कशी काढू? एवढं बस झालं का? एवढं फुल बस झालं?
अशी काढली होती का मेहंदी?
धरा काढीत चला बाई. सणासुदीचं नको तुम्हाला नाराज करायला, म्हणून कसं. होय आता मामाचं नाव काढू का?
अगं तुझ्या सासऱ्याने मला मेहंदीच काढली नव्हती नवीन पंचमीला, लय रुसले मी.
कमून का म्हणजे
हो मला मेहंदीची आहे ना काढता, आणि मी काय केलं पुसून टाकली त्यांना, म्हणलं काढा ना माझ्या हातात. ते म्हणले मला नाही येत.
<laughs> म्हणजे तुम्ही त्यांना सांगत होता.
आणि मी हा आणि रुसले आणि झोपले. आणि मग त्यांनी काय केलं, घेतले तो का असे तीन तीन बोट मेहंदीचे ओढ ओढू, आणि असं एक ओढलंय, असं एक ओढलंय, असं एक ओढलंय.
हा.
ते म्हणले जास्वंदीचे फुलं काढल्या.
<laughs> म्हणजे तुम्ही काय सोप्या नखऱ्याच्या नव्हत्या, तुम्ही आहे तशा नाहीत.
हा? हा.
तुम्ही मामांना चांगलंच, मला माहित आहे ना, चांगलं सरळ केलेलं आहे. आता हसू नका, मेहंदी वाकडी होईल, हसू नका. सगळ्यांनी बघायला पाहिजे उद्या की कशी मेहंदी काढली ते. आळ्या नाही काढू राहिले, मस्त मस्त मेहंदी काढी. ही कुई बघा ना. हा.
रेशमे आता ह्यो हित बारीक हित मोठ, हित बारीक हित मोठ.
अहो तशी स्टाईल असते ती. थांबा तुम्ही हालू नका गाड्या, तुमच्यामुळं अर्ध तर ते हालूच राहिलंय.
ह्यो काय काढलाय बाय?
काय म्हणजे?
अगं रेशमे हिकडं येगळं, हिकडं येगळं, हिकडं येगळं.
मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी।